नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हिंदू हेल्प लाईन निपाणी, विश्व हिंदू परिषद यांनी दिले वानराला जीवदान. तवंदी गावाशेजारी एन एच फोरच्या रोडजवळ हिंदू हेल्पलाईनचे कार्यकर्ते सुमित पाटील यांना वानर जखमी अवस्थेत आढळून आले. यावेळी वानराला कुत्र्याचा झुंड त्रास देत होता. यावेळी हिंदू हेल्पलाईनचे कार्यकर्ते सुमित पाटील यांनी वानराला कुत्र्याच्या झुंडीपासून वानराला सोडवून या वानराला सुरक्षित ठिकाणी ठेवले आणि मदतीसाठी हिंदू हेल्पलाईनचे सागर श्रीखंडे यांनी संपर्क केला. यावेळी संकेश्वर येथील फॉरेस्ट अधिकारी राजू पाटील यांनी सहकारी व हायवे पेट्रोलियमचे अधिकारी आणि सहकारी ही घटनेशेजारी पोहोचले. यावेळी हिंदू हेल्पलाईनचे शुभम पाटील, सागर श्रीखंडे यांनी जखमी वानरास पकडून वैद्यकीय अधिकारी प्रतीकजी यांनी त्या वानरावर उपचार केले व हायवे पेट्रोलच्या गाडीमधून संकेश्वर येथील फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या नर्सरीमध्ये पुढील उपचारासाठी घेऊन गेले. यावेळी फॉरेस्ट अधिकारी राजू पाटील यांनी सांगितले की वैद्यकीय अधिकारी यांच्या निरीक्षणाखाली या वानरावर उपचार केले जातील व नंतर याला जंगलामध्ये सोडून देण्यात येईल. यावेळी निपाणी संकेश्वर फॉरेस्ट डिपार्टमेंट तसेच निपाणीतील सरकारी वैद्यकीय अधिकारी तसेच हायवे पेट्रोलचे अधिकारी यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी हिंदू हेल्पलाईनचे मार्गदर्शक परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली आजवर शेकडो जखमी प्राण्यांवर उपचार केले जात आहेत. यावेळी सुमित पाटील, राजेंद्र गुरव, बाबासाहेब पाटील, राहुल कदम, सागर श्रीखंडे यांनी वानरास जीवदान दिले. एस बी न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.